तर कर्मचाऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. तर त्या निर्णयामध्ये नेमकं त्यांनी काय म्हटलेलं आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सर्व कर्मचाऱ्यांची ग्रॅज्युटी व निवृत्ती वेतनबद्दल मोठा निर्णय उच्च न्यायालयाने दिलेला आहे. आर्थिक दिलासा देणारी बातमी, तर सर्वात मोठी बातमी आहे आजची. तर बघूया सर्व काय माहिती आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर पहा, छत्तीसगड उच्च न्यायालयाने एका प्रकरणात असा निर्णय दिला आहे की राज्य सरकार कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतन, ग्रॅज्युटी किंवा पगारी रजांमध्ये कायदेशीर तरतुदीशिवाय कोणतीही कपात करू शकत नाही. न्यायमूर्ती बिभू दत्ता गुरु यांच्या खंडपीठाने नुकत्याच दिलेल्या आदेशात म्हटले आहे की ग्रॅज्युटी आणि निवृत्ती वेतन हे कर्मचाऱ्याला मिळणारे बक्षीस नसते. एक कर्मचारी त्याच्या दीर्घ आणि निष्कलंक सेवेद्वारे हे फायदे मिळवतो. अशा प्रकारे हा एक कष्टाने मिळवलेला फायदा आहे जो कर्मचाऱ्याला मिळतो आणि तो मालमत्तेच्या स्वरूपात असतो. मालमत्तेचा अधिकार संविधानाच्या कलम 300 अ अंतर्गत संरक्षित आहे आणि योग्य प्रक्रियेशिवाय तो हिरावून घेतला जाऊ शकत नाही. यावेळी न्यायालयाने मृत अधिकाऱ्याच्या पेन्शनमधून कापलेले पैसे 45 दिवसाच्या आत त्याच्या कुटुंबाला द्यावेत असे आदेश दिले आहेत. मध्य प्रदेशातील छिंदवाडा येथील निवृत्त सरकारी अधिकारी राजकुमार गोनेकर यांच्याशी संबंधित एक खटल्याची सुनवाई न्यायालयात सुरू होती, ज्यांचे नुकतेच निधन झाले आहे. गोनेकर जानेवारी 2018मध्ये उपसंचालक पदावरून निवृत्त झाले. त्यांच्या निवृत्तीनंतर सरकारने त्यांना कथित गैरव्यवहाराबद्दल कारणे दाखवा नोटीस बजावली आणि नंतर त्यांच्या पेन्शनमधून 9,33,000 रुपये वसूल करण्याचे आदेश दिले. सेवेत असताना आणि 13 डिसेंबर 2018 रोजी बजावलेल्या कारणे दाखवा नोटीसला उत्तर देताना गोनेकर यांनी सर्व आरोप फेटाळून लावले. तरीही त्यांच्या पेन्शनमधून पैसे कापण्यात आले होते. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालांचा दाखला. सर्वोच्च न्यायालयाचा मागील निकालाचा हवाला देत उच्च न्यायालयाने पेन्शनधारकांवर कोणतीही आर्थिक दंड आकारण्यापूर्वी त्यांना आपले म्हणणे मांडण्याची वाजवी संधी देण्याच्या महत्त्वावर भर दिला. वसुली तात्पुरती असल्याचे सांगत न्यायालयाने सरकारी आदेश रद्द केला आणि 45 दिवसाच्या आत गोनेकर यांच्या कुटुंबाला कपात केलेली रक्कम परत करण्याचे निर्देश दिले. गोनेकर यांचे 20 जून 2024 रोजी निधन झाले.
दरम्यान यावेळी उच्च न्यायालयाने असा निष्कर्ष काढला की नियम 9 नुसार जर कर्मचारी विभागीय किंवा न्यायालयीन कार्यवाहीत दोषी आढळला तरच त्याच्या निवृत्ती वेतनातून वसुली करण्याचा आदेश दिला जाऊ शकतो. कारणे दाखवा नोटीस आणि त्याच्या उत्तराव्यतिरिक्त गोनेकर दोषी आढळल्याचा कोणताही पुरावा नव्हता, त्यामुळे वसुलीचा आदेश कायम ठेवण्यात आला नाही. तर बघा, बक्षीस नाही त्यांचा हक्क आहे. कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युटी आणि निवृत्ती वेतन कपात करण्याचा निर्णय उच्च न्यायालयाने रद्द केला आहे. तर कर्मचाऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. तसंच अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांनासुद्धा ही आनंदाची बातमी असेल की आता तुम्हाला जर ग्रॅज्युटी किंवा पेन्शन लागू झाली तर आता यामध्ये वेतन, निवृत्ती वेतन आणि ग्रॅज्युटीमध्ये कपात करण्यात येणार नाही आहे. खूप मोठा दिलासादायक बातमी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.